चितळे रोडवरील धाडसी चोरी प्रकरण उघडकीस, तीन चोरटे अटकेत. बिहारला पळून जाण्याच्या प्रयत्नात पोलिसांची तडाखेबंद कारवाई. चितळे रोडवरील डी चंद्रकांत नावाच्या दुकानात तीन ऑगस्टच्या रात्री चोरी झाली होती. अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याशिवाय शेजारील हॉटेलमध्येही चोरीचा प्रयत्न झाल्याचं समोर आलं. या घटनेनंतर व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. या पथकात सहपोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ आणि इतर पोलिसांचा समावेश होता. गुप्त माहिती, सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाद्वारे पोलिसांना कळले की आरोपी पुणे विमानतळावरून बिहारला पळून जाण्याच्या तयारीत आहेत. पथकाने तात्काळ सापळा रचून पुणे विमानतळावर तिघांना अटक केली. मेहताब उर्फ आयान शेख, अस्फाक शेख, निसार अली अशी या तिघांची नावं आहेत. या कारवाईत सीआयएसएफ अधिकारी रुपाली ठोके, नियंत्रण कक्षाचे दीपक वाघमारे यांची मोलाची मदत झाली. तपासादरम्यान आरोपींनी अहिल्यानगरसह पुण्यातील एक घरफोडी केल्याची कबुली दिली. विशेष म्हणजे अस्फाक हा खुनाच्या गुन्ह्यातून जामिनावर सुटलेला आहे. त्याने चोरीची एक लाख अठ्ठ्याण्णव हजार इतकी रक्कम बहिणीच्या बँक खात्यात ऑनलाईन वर्ग केल्याचं उघड झालंय. पोलिसांनी आरोपींना घटनास्थळी नेऊन चोरी कशी केली याचा पुन्हा आढावा घेतला. त्यांच्या वापरलेल्या साधन सामग्री, हालचाली आणि नियोजनबद्ध कृतीचा अभ्यास करून गुन्ह्याचा संपूर्ण तपशील उघड करण्यात आला. या तातडीच्या आणि अचूक कारवाईमुळे व्यापाऱ्यांमध्ये दिलासा निर्माण झाला असून पोलीस दलाचं शहरभर कौतुक होत आहे.